स्टार मराठी डेली न्यूज सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील यांच्या प्रचारार्थ रांजणगाव या ठिकाणी महाविजय महिला निर्धार मेळावा आयोजित करण्यात आला होता त्यावेळी हजारोंच्या संख्येने महिला उपस्थित झाल्या होत्या फिल्म अभिनेते सयाजी शिंदे यांनी उपस्थित महिलांना आई ही सर्वात पहिली गुरु असते असं संबोधित करून उपस्थित सर्व महिला भगिनींना आपण जर वळसे पाटील यांच्या सोबत एवढ्या मोठ्या संख्येने आहात तर त्यांचा विजय निश्चित आहे असे जोरदार भाषण केले त्यांचे संपूर्ण भाषण स्टार मराठी डेली न्यूजच्या माध्यमातून आपल्या प्रसिद्ध करत आहोत नमस्कार सगळ्यांना मला माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदाच असं इतक्या बायकांसमोर बोलण्याची <laughs> हे व्यासपीठावर मान्यवर नाही बहिणी म्हणेच नाही आयुष्यात बायकांवर खूप प्रेम करावं त्यातली पहिली बाई आपली आई हो। पाहि भाई, भाई, असली पाहिजे आणि मला तर चार बहिणी बायकोला भाई पाच बहिणी आणि आई या एवढ्या वड़ा गोतवळ्यात म्हणजे आपल्या आयुष्यात आपलं पहिलं विद्यापीठ ही आईच असते नंतर बाकीचे विद्यापीठ असतात ना म्हणजे आईनं आई क ग ग, ग, ग ग ब भ, न शिकवलं त्यावेळेला अक्षर शिकलो वाक्य शिकलो आणि नंतर गुरुजी आले हो त्यामुळे मूळ विद्यापीठ कुठलं असेल तर ते आई आणि वडील ही दोन विद्यापीठ खरी मूळ असतात मला या आईची खूप आठवण येते सगळ्या अशा आया बहिणीसमोर बसल्यात आणि मला काय बोलायचं कारण त्यांनी शिकवलं म्हणून मी आज जो कोण आहे ज्या आईनं ज्या बहिणीनं मला अंगा खांद्यावर घेऊन पहिलं शिकवलं त्याच्यामुळं मी आज आहे आणि आज मला तुमच्यासमोर बोलायचं तुम्ही एवढ्या एवढ्या खूप संख्येनं निर्धार करायला मिळाव्यात आलेला आहात त्याबद्दल तुमचं खूप स्वागत आणि खूप छान वाटलं सज जाता जाता माझ्या आईची आठवण सांगतो नेमकं का मला काही विलनचे रोल करायला लागत होते लागतात आणि बायकांना त्रास देण्याचेच सगळे रोल असायचे हा आहेत माझे <laughs> एकदा असं झालं तर मी कुठून तरी बाहेरनं घर्रे आलो आणि आई टी व्ही बघत होती आणि आई माझ्याशी एकदम अचानक बोलायचीच बंद झाली आईचं वय बा ब्याण्णव त्र्याण्णव होतं तेव्हा आणि आई एकदम बोलायलाच तयार नाही मी म्हणतो काय मुंबईवरून खास भेटायला आलो तर आई बघायलाच तयार नाही मग काय झालं वहिनींना विचारलं आई बोलत का नाही काय झालं आई आत्ता तर चांगल्या बोलत होत्या वहिनी म्हणल्या आत्ता तर टी बघत होत्या आत्ता काय झालं त्यांना आई बोलायलाच तयार नाही म्हटलं काही काय झालं काय झालं नाही काय मिळालं आयुष्यात शेवटी तर म्हटलं काय झालं खाल्लास ना बाईच्या हातचा मार शेवटी <laughs> तर हो त्या रात्री पाऊस होते मध्ये ती माझ्या कानपाडात मारते आणि त्या कुठल्या अजून एका पिक्चरमध्ये त्या बायका सगळ्या मिळून मला जाळतात असा सीन होता तर तिला ते खरंच वाटतं ती म्हणते आपलं लग्न झालं दुसऱ्या बाईच्या पात्राला हात लावाच कशाला देवाधर्माचे रोल करायला काय प्रॉब्लेम आहे अगं म्हटलं तसं नाही मला सांगतात रोल ते आमचे चांगले संबंध असतात चांगले बहिणीसारखं वागतो पण ते पिक्चरमध्ये तसं करावं लागतं तिला ते पटायचं नाही एकदा तर असं झालं की इजा आपल्या अग्नी साक्षी पिक्चरचं गाणं लागतं त्याला मुंबईला नवीन नवीनच नवी आली होती आणि एकदम ट टावर व सगळा मोठा होता आणि टॉवर बघितला आणि म्हटलं ह्या बिल्डिंगमध्ये राहतोच भाई एक दिवशी इमान दिल ठासला तेव्हा तुला कळेल काय एवढ्यावरती राहायचं आहे आरे कॉलनीच्या बाजूला हिथं तर कुठेतरी झोपड बांधून सातत स्वतःच घर बांधून राहायला काय होतंय वाटतं आरे कॉलनीची जागा म्हणजे आपल्या माळावरची जागा आहे तर घर बांधायला काय हरकत आहे आणि घरी आले आणि संध्याकाळी टीव्हीवर गाणं लागलं साडेसहाला नाना पाटेकर मनीषा कोरालाचं ते गाणं आहे ना इजहार करण मुश्किल हे इकरार न करण मुश्किल आहे आई म्हणते हिला तिन्ही सांजाला चांग घेऊन जागा मिळाली <laughs> दिवा लागण्याचा टाइम झाला आता दिवा लावायचा दिवाची पूजा करायची आणि हिला आता बंद कर टी व्ही पाहिला तर अशी म्हणजे एवढं मोठं झाल्यानंतर म्हणजे जगात जगात आई एवढी मोठी गोष्ट कुठंच नाही असं मी जाहीर सतत सांगण्यात आलोय म्हणजे आई मला म्हणजे माझी आई सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव वर्षाची असताना गेली तेव्हा मला वाटलं की आई जाता कामा नाही म्हणून ब्याण्णव वर्षाची असताना मी ठरलं होतं की आई आयुष्यात जाताच कामा नाही पण पाचशे वर्ष जगू शकत नाही पाचशे करोड असले तरी वाचवू शकत नाही मग कसं हिला जिवंत ठेवूया म्हणून मग मी असा विचार केला होता की आईला म्हटलं तुला कसं जिवंत ठेवू कारण तू गेल्यानंतर काही मला काहीच माझ्या हातात राहणार नाही आईला म्हटलं मग आता माझ्या डोक्यात एक असं येत आहे की तू जन्म दिल्यानंतर मला कोणी जगवलं असेल तर ऑक्सिजननं मला अन्न पाणी कोणी दिलं असेल तर त्या झाडानं मग असं करतो देशी बियांची तुला करतो तुला एका बाजूला तुला ठेवतो आणि दुसऱ्या बाजूला देशी झाडांच्या बिया ठेवतो आणि त्या बिया महाराष्ट्रभर लावतो आणि त्यात आलेली सावली त्याला आलेली फळं फुलं सुगंध त्याच्यात तू जिवंत राहील अशा पद्धतीने आई तू माझ्याबरोबर राहिली पाहिजेस असा तो भाग होता आणि खरं तर कुटुंब घडवतात बायका गाव घडवतात बायकर तालुका घडवतात बायका जिल्हा घडवतात तसं मला वाटतं की आंबेगाव तालुक्यातला दिलीप वळसे पाटलांची जे काम लक्षात घेतलं तर मला असं वाटतं की त्यांना आज आपण तुम्हीच घडवणार आहात आणि तुम्हीच जास्त लेडनं इकडे निवडून आला असं मला वाटतं तर वळसे पाटलं मी मंत्रालयात पण भेटलोय अजितदादांना खूप भेटलोय आणि मला असं वाटतं की यांनी जो काही वायदा केला आहे मला असं वाटतं की अजितदादांचा वायदा म्हणजे सर्वसामान्यांचा फायदा याच्यात काय दुसरी तो हे नाही त्यामुळं यांनी केलेली कामं लक्षात घेतली तर असं वाटतं की ह्यांनाच हक्क आहे की यांच्यासमोर व्हिजन आहे यांनी सगळं उभं केलेलं आहे तर या निवडणुकीमध्ये तुम्ही लाखोच्या सग म्हणजे मी जेव्हा जेव्हा विचारलं पाठीमागं इकडं तर ते म्हटलं की एक एक मतानं सगळं एक गट्ट्यानं ते निवडून येणार यांच्याबद्दल कुठलाही संशय कोणाला नाही ही गोष्ट ऐकून खूप बरं वाटलं आणि एवढ्या संख्येनं तुम्ही जमलात याचा अर्थ तुम्ही एक एका कुटुंबातली एक बाय म्हणजे ती दहा कुटुंब शंभर कुटुंबापर्यंत पोहोचेल आणि सगळ्यांचं मतपरिवर्तन कोणाला जर संशय असतील तर त्यांचं मतपरिवर्तन तुम्ही कराल या दोन दिवसामध्ये आणि दोन दिवसामध्ये जास्तीत जास्त मतं कशी पडतील आणि घड्याळासमोरचं बटन कसं दाबलं जाईल याच्या जा संदर्भात तुम्ही सगळ्यांनी काम करा बूथवर जाताना सगळ्यांनी घेऊन या आणि कसं मतदान करायचं वेळेत कसं करायचं बटन कुठलं दाबायचे संदर्भात सुद्धा बूथ मॅनेजमेंट चांगली ठेवायला पाहिजे कारण थोडे दिवसच आहेत दोन दिवसातच या पद्धतीनं तुम्ही खूप चांगलं मतदान करा असं मला वाटतंय इथला जो शेतकरी आहे ह्या शेतकरीचा जो विकास गेला इतक्या सात आठ वेळा टन म्हणजे तीस पस्तीस वर्ष हो, तुम्ही निवडून देत आहात म्हणजे यावेळेला निवडून असून दे देण्याचं काही कारणच नाही साहेबांसाठीचा शेतकऱ्यांसाठी जर डायलॉग सांगा आहेत तर मी पहिला एक मला पाचशे चित्रपट केले त्या आणि सगळे माझे विलनचे चित्रपट असल्यामुळे मी जास्त ते डायलॉग सांगत नाही पण एक शेतकऱ्याचा डायलॉग आहे जो मला तुम्हाला सांगायला आवडेल आणि दिलीप पाटलांबद्दल एक डायलॉग सांगतो आणि मग थांबतो मला ते जास्त गडबड झालेली दिसते शेतकऱ्यांचा डायलॉग असा आहे देशक पडे दाखी कारण रायतू देश मुलत दाने कारण रायतू म्हणजे एक देशाचा शेतकरी मागे गेला तर तो, तो देश मागे गेला आणि एक देशाचा शेतकरी पुढे गेला तर तो, तो शे देश पुढे गेला अग्रिकल्चर आणि माटलने कल्चर होती आणि व्यवसाया पदल सहाय्य होती अग्रिकल्चर ह्या शब्दातच कल्चर अस आणि व्यवसाय ह्या शब्दातच सहाय्य असतं तर मला वाटतं असा शेतकरी घडवण्याचं काम दिलीप वळसे पाटीलांनी तर जास्त केलेलं आहे त्यामुळे सगळे शेतकरी सगळे कुटुंब त्यांनाच मतं देतील असं मला विश्वास वाटतो जाता जाता एक डायलॉग तुमच्यासाठी सांगतो अतिशय तेलगुतला आहे एका फकीराचा रोल मी केला होता तर फकीर वृत्ती असणारे दिलीप वळसे पाटील आज आपल्यासमोर आहेत आणि मला असं वाटतं की त्यांना उभंच राहायचं नव्हतं पण म्हणे कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी जिद्दच केली की त्यांना उभं राहिलंच पाहिजे तुम्हीच उभं राहिलं पाहिजेत हे ऐकून असं वाटलं की अजून यांच्यावर किती विश्वास आहे यांनीच उभं राहिलं पाहिजे तर मला असं वाटलं की आपण त्यांना तो विश्वास दिला आहे तो विश्वास दिलाच पाहिजे कसं होतं की तेंडुलकरनं ठरवलं की आता मी रिटायर होणार आहे तर आपण त्याला एक सन्मानानं वर्ल्ड कप देतो की नाही आणि वर्ल्ड कप दिल्याशिवाय राहिलो नाही तेव्हाच सचिन तेंडुलकरला जसं आपण काय म्हणतात त्याला निवृत्ती घेतली त्यांनी समजा तसं आपण दिलीप वळसे पाटला नाही यावर्षी सगळ्यात जास्त मतदान करू आणि मग त्यांना सांगू हे पाच वर्ष तुम्ही करा आम्ही तुम्हाला निवडून देणार आहोत त्यांच्यात मध्ये असलेले फकीरी वृत्तीबद्दल जाता एक डायलॉग सांगतो निम्म काया ते ना खोबर काया कुडा निजम दय्यम दयम आहे ना देवडू कुडा निजम म्हणजे तुमचं लिंबू खरं असेल ना ते चेटूक करणार तर माझा नारळ खूप खरा आहे आणि तुमचं भूत खरं असेल ना तर माझा देव खूप खरं आहे तर सगळ्यांनी मिळून सगळ्यांनी मिळून माझ्या देवाला जास्तीत जास्त मतदान करायचंय निवडून आणायचंय स्टार मराठी डेली न्यूज बातमी रांचनगाव पुणे संपादक सचिन वायाळ कार्यकारी संपादक नंदू बोराडे